भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या जन्मदिनी भव्य बाईक रॅलीचे आयोजन. मंजुश्री बुद्ध महाविहार मनसर येथून भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या जन्मदिनी भव्य बाईक रॅलीचे आयोजन दिनांक 31 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. सजवलेल्या भव्य रथावर भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई विराजमान झाले. सोबत उपासक उपासिकेंनी बाईक रॅली काढली. ही रॅली मनसर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात पोहोचली. तेथे भंतेजींच्या हस्ते माल्यार्पण करून ही रॅली कैची माईन, वाही टोला, शीतलवाडी, बसस्टँड चौक, रामटेक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रामटेकला पोहोचवली. तेथे भंतेजी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. ठिकठिकाणी भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचे भव्य स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी उपासक उपासिके करिता सरबत, नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. येथून रॅली नागार्जुन बुद्ध महाविहार येथे पोहोचले. तेथे भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते केक काटून जन्मदिन जल्लोषात साजरा करण्यात आला. बुद्ध भीम गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू करण्यात आला. सर्व उपासक उपासिकेकरिता भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.